बाया कुठं बसल्या की खुरपायचंय दुनियाचं इथं राहिलंय खुरपायचं.
ओ हेच रान खुरपायचं का आणखी दुसरं कुठलं खुरपायचंय?
अहो एवढ्याला वेळ असते का तुम्हाला? काय कळतंय का नाही? खुरपायला लोक कशाला आलो तुम्ही?
ऐ तुला पटतंय का आता ठेव ना तर चला आम्ही चाललो बघ.
नाही नाही नाही, उगं म्हणायला लागलो होतो. बसा बसा, खुरपा खुरपा.
ए जय काकू हो पुढे आणि चल लाग खुरपाय.
हा दमन दमन या, तोडू नका. हा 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 हा
बरं ऐका आता, आम्हाला कोल्ड ड्रिंक, थम्सअप, पाच सहा समोसे एवढं लागत आहे बघा, तरच आम्ही खुरपणार आहोत.
हा अहो असलं कुठं बायाला देतात का शेतातल्या काम करायला?
तुला पटायला का? एवढं का जाय काकू चल.
नाही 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 नाही, ठीक आहे ठीक आहे, आणतो आणतो.
हा आणि चार वाजता चहा लागत आहे बघा जायच्या टायमिंगला आम्हाला.
बरं हा काय चहा पेन? अहो खुरपाय आलो काही इथं पिकनिकला आलो तुम्ही?
पिकनिकला नाही खुरपायला आलो. एवढं का जाय काकू देत नाही आपल्याला.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, देतो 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 देतो.
हा काय नाही दुसरं.
आणखीन काही?
पाचशे रुपये हजेरी लागते.
पाचशे रुपये हजेरी? अहो, अडीचशे रुपये हजेरी आहे.
हा.
ए चल ह्याला देणं होत नाही.
नाही नाही नाही, देतो देतो, बसा बसा बसा, सगळं आणतो.
हा
ए श्याम चल चल लवकर पटकन करा करा पटापट काम करा.
आणि ते बिसलरीचं पाणी घेऊन या.
हो हो. काय मुख्यमंत्री साहेब, ह्या बायाले दीड दीड हजार रुपये करून ठेवलाव महिन्याला, ह्या बाया मिळाना शेतात काम करायला, बोंबलत बसावं लागते सगळं. ई, करा करा पटपट आणतो सगळं.